नमस्कार, Raje Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घरगुती पद्धतीने श्रीखंड बनवणार आहोत. तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. ते मी दही घेतले. आता आपण ते दही एका कपड्यामध्ये घालून ते इथं आपण बारीक जी चाळण घेतले पूर्ण वाटायची त्याची. आता त्याच्यावर एक सुती कपडा टाकायचा पातळवाला आणि त्यामध्ये आपण हे दही टाकूया. आता हे आपण ह्याची पुरचंडी बांधून घ्यायची. आता हे चांगलं घट्ट असं पिळून घ्यायचं. आता ह्यातलं आपण पाणी काढलंय तरीसुद्धा अजून आपण चाळणीमध्ये हे असंच ठेवायचं आणि ह्याच्यावर काही वजन असं जड वस्तू ठेवायची. पण हे दोन तीन तास आपण ठेवणार आहोत. आपले तीन तास झाले. आता आपण बघूया ह्यातलं पाणी सर्व निघाले का. आता आपला चक्का छान तयार झालाय. आपला चक्का छान असा घट्ट झालाय. तर मी इथे अर्धी वाटी पिठी साखर टाकणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त गोड करू शकता. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे. आता पिठी साखर चांगले मिक्स झाले. आता आपण ह्यामध्ये वेलची पावडर टाकणार आहोत. अर्धा चमचा वेलची पावडर टाकले. एक चमचा बारीक केलेले काजू बदाम टाकूया. ते सर्व मिक्स करून घ्यायचं. तर आपलं श्रीखंड बनवून तयार झालंय. आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. श्रीखंड बनवून तयार आहे.